बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तेजेवाडी येथे वीटभट्टी व्यावसायिक राजेंद्र शिंदे यांच्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगाराच्या नातवाचा आज पहाटे बिबट्याने हल्ला करून ठार केले. हल्ल्यामध्ये ठार झालेला मुलगा हा नऊ वर्षाचा आहे. मृत झालेल्या मुलाचे नाव रुपेश तानाजी जाधव. म्हैसगाव येथे वास्तव्यात असलेला रुपेश हा दोन दिवसापूर्वीच तेजेवाडी येथे आपल्या आजोबाकडे आलेला होता. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर घटनास्थळी गेले आहेत. त्यांनी तातडीने याबाबतची माहिती वनविभागाला देखील कळवलेली आहे. बिबट्याचे हल्ले दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. वन विभाग व शासन या संदर्भामध्ये काही उपाययोजना करणार आहे का का असे बळी याही पुढे होतच राहणार आहे. शासनाला वेळीच जाग येईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Tejewadi.
ते त्याचे आजोबा आहे ना, त्याची आपण खबर पोलीस स्टेशनला घेऊ.
हां. हं.
तोपर्यंत ही बॉडी हॉस्पिटलला जाईल, तिथे इन्क्वेस्ट चालू करू.
हं.
खबर तिकडं ऑनलाईन नोंदवली, इन्क्वेस्ट पूर्ण झाला की तो डॉक्टरांच्या ताब्यात देऊ.
हं.
ते पंचनामा करून पी एम रिपोर्ट देतील आपल्याला.
बरोबर. आजोबा बरोबर.
आणि अं, दुसरी गोष्ट आता कसं आहे, आता एरियात तर त्यांनी खाल्लेलं नाही सगळ्यात महत्त्वाचं. तर आम्हाला तीन दिवस आता पण त्यांनी फुलपाणी दिली बिबट्याने. अजून पण त्यांनी लय आता आपल्या गिरणीच्या खालच्या भागात आहे. मग आता मी तिकडे बोलून घेतो.
जास्त लांब नाही आहे.
त्या स्पॉटला आपण जसं आपण शोधलं तसं पकडलं सेम डेला, तसं इथं सेम डेला हे करू आणि इथं ट्रॅप करून घेतो सगळं तिकडं.
ते हां. समजेल तसं. ट्रॅप करून घ्या जरा. हां.
आणि मग तिकडे बाकी सॅम्पल सगळे घेतलेच आहे.
पण त्याने काय बरं असं काय
आणि नाही, आता काय झालं, मुलगा आहे ना टॉयलेटला खाली बसलेला होता ना.
नाही, ते नाही मला म्हणायचं. त्यांनी फक्त ओढून नेलं काय?
नाही, ओढून नाही गेला तो, ओढून त्यांनी खाल्ला असता. पण आता हे सगळे होते आपले अं,
सगळे
आवाज
सकाळ सकाळ
लगेच आलो होतो आम्ही ना.
आवाजामुळं
पंधरा मिनिटं यांचा मला अकरा पाच
आरडाओरडा
समोर घडलेली घटना आहे ना दादा.
वाजून पाच वाजून अकरा मिनिटं यांचा फोन होता ना, तेव्हापासून हे सगळे सर्च करत होते आणि मग बाकीचं त्याला टाइम नाही भेटला त्या.
त्याच्यामुळे तो पळाला.
आणि हे माणसं आसपास असल्यामुळे त्यांनी इकडे तिकडे आम्हाला तो चकवा देत राहिला असं.
आवाज
ओढून नेलं होय ना,
हा, त्याला जर
हेडलाईट
अर्धा तासाने परत आला होता तू आमच्या परत आला तिथं.
आला होता.
त्या पोरांना म्हटलं हातात काठ्या ते घ्या परत ये.
हा.
आणि मग अं, त्यानंतर लगेच साहेब आहे.
तो परत खालून वर निघाला ना, तर उसतच निघाला.
म्हणजे माणसांची मुवमेंट असल्यामुळे त्यांनी लगेच मग त्याला टाइम नाही भेटला.
आवाज चालू होता ना.
त्याला जर पंधरा वीस मिनिटं आत जर टाइम भेटला त्यांनी नक्की
हां.
हम्म.
खाल्लं असतं काही त्यावेळेला.
आता पळाला ना तिथून जागा सोडून.
आता हा
सगळी इंजुरी डोक्यालाच आहे ना?
डोक्याला ते ओढत नाही ना. फक्त आता पहाटे आम्ही त्या सरीने पण गेलो होतो, पण रक्ताची डाग अं, दिसत नाही त्या टायमिंगला, अंधार असल्यामुळे.
हम्म. पाय पळाच एका ठिकाणी.
आणि पाऊस असल्यामुळे गवताचं दुसरीकडेच डायव्हर्ट
हॅलो.
हां, ते आहे.
झालं आमचं सगळं पहिल्यांदा.
हं.
हो.